सर्वत्र मुस्लिम समाजाचा ईद हा सण साजरा करण्यात आला होता पार्श्वभूमीवर प्रत्येक ठिकाणी व जिल्ह्यामध्ये बंदोबस्त तैनात करण्यात आला होता मात्र महाड तालुक्यामध्ये इसानी कांबळे येथे गोहत्या झाल्याची घटना घडली आहे गोहत्या होणार असल्याची माहिती पोलादपूर येथील गोरक्षकांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली व गोहत्या करणाऱ्यांना रंगे हात पकडले यावेळेस पोलीस प्रशासन देखील त्यांच्या समवेत कारवाई करण्यासाठी गेले असता गो झाली असून जयेश जगताप सुमित दरेकर सागर साळुंखे हे किरकोळ जखमी झाले आहेत घटनास्थळी काही वेळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्यामुळे पोलिसांकडून मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता महाड एमआयडीसी पोलिसांनी पाच संशयित आरोपींना अटक केली असून या संपूर्ण घटनेचा अधिक तपास एम आय डीचे पोलीस करीत आहेत आज सकाळी साधारणपणे सव्वा नऊ वाजता माहिती मिळाली होती गोठी बातमी सनी कांबळे या गावामध्ये एक गोवंश कापला जात आहे म्हणून मी स्वतः आणि आमचे स्टाफ घटनास्थळी पोहोचले होते रतमचानामा कारवाई करत असताना त्या ठिकाणी तीन चार गोलक्षक आले त्यामुळं त्या ठिकाणी असणारे कसाई आणि गोरक्षक यांच्यामध्ये मारामारी झाली तर राता बुक्याने मारहाणीमध्ये एक गोरक्षक जखमी आहे सध्या तो उपचार घेत आहे आणि त्याची प्रकृती चांगली आहे आतापर्यंत आम्ही पाच आरोपींना ताब्यात घेतलेला आहे या गुन्ह्यामध्ये बारा ते पंधरा आरोपी आहेत घटनास्थळावरून काही वाहनं मोबाईल गुन्ह्यामध्ये वापरलेली गाडी जप्त केलेली आहे तालुका पशुवैद्यकीय कलेक्ट करून घेतलेले आहे मनोज चेंडेकर प्रखर लोकमान्य संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूज सबस्क्राईब करून बेल ऐकॉन वर क्लिक करायला विसरू नका